या बघा किती मस्त. आणि पवन आणि इकडचं घोड्याचं नाव पवन आहे, बैलाचं नाव पिस्तूल आहे. आता ह्या वर्षी म्हणलं पिस्तूल बी उडून टाकली आणि पवन बी पळाला वाऱ्यासारखा. आता पुढच्या वर्षी बी एकदा येऊन आपलं दाखवून द्यायचं, ठॉय करायचंच एकदा. म्हणजे असं मस्तपैकी झालेलं आहे. तर आज त्यांना शुभेच्छा दिल्या. तर वहिनी म्हणे चला माहेरला आज आपण जाऊ, शुभेच्छा वगैरे देऊन येऊ.
इकडे पाहा ना मावशी.
तर आता बघा एकदम मस्तपैकी असं हिरवगार शेत वगैरे आहे त्यांचं. हे बघा इकडं कांदे वगैरे कापलेले आहे. हे बघा शाळा बी
मला फोटो घे ना.
माझ्या मोबाईल इकडे नाही, इकडे मोबाईल.
चारते आहे.
हे का तुमच्या मोबाईल मध्ये आहे ना?
हम्म वहिनी हा बाय.
बाय बाय. काढ दादा, पॅक करी टोपी तिचा.
आली का ग चांग?
का दादाचा एक
हा
ए कुठं फोन दिला तर एक फोटो काढून दे वाढ.
हम्म
तुमच्याकडे पण फोटो आहे.
दे रे तो फोन लावून दे वाढ.
हम्म हम्म हे बघ.
तसं तुम्ही तयार करू शकता व्यवस्थित का नाही असं?
हम्म चला आता एकदम भारी आला.
आतुकड पाय ना.
अरे इकडे पाय ना आपल्याला संध्याकाळी लगेच.
अरे
हा एकदम हिरीतच नुसतं खाली पाच चालत आहे का काय नु.
हे फोटो काढायचा त्याचा,
अरे तुला पवन कट पाहायचं आहे का नाही पिस्तूल पवन? मग
त्याचा फोटो काढायचा.
इकडे पहा मावशी. काय येते का?
मी तर हिडोच ठेवणार आहे बाई असा मस्त पैकी. पा माझ्या भावजाईच्या भावजाया कांदे कापता कापता आल्या हो ना, आता परत चालल्या कांदे कापायला. बाबा शेतातच शेळ्या बी दुसरे बैल बी.
घाबरू नका बाई, मी कसं धरलं पाहिजे.
अरे काय नाही करतो बाई, मारा दादा किती चिपकून उभा त्याचा.
दादू धर एक माझा एक दादू
एक मिनिटाने आलो आम्ही.
वहिनीला एक धर दादू.
ये रे मार
मला
काय तुला आता राहू दे असंच, तू कोणचंच काय
हा, झालं.
असं या ना इकडं, असं सारखं दिसले पाहिजे.
करू तो वाटतं. हा झालं का तुमचं?
इकडे उभे राहा ना, या ना इकडे उभे राहा घोडाजवळ.
हा हा ये काय
चालू आहे ना?
माव तू इकडून उभी राह ना. आय मावडे इकडून उभी राह ना. अरे म्हणजे फोन घेऊनच इकडे उभी राह अशी म्हणले मी.
आता फोटो काप.
आता फोटो घ्या.
तो तरी पण येऊ राहते फोटो. हा असे काढा आता.
भाऊ या इकडे राज माझ्या भावाला तुझ्या भावाचं दाखवते ना भावाला मला
मा भाऊ ते तिकडे गेला निघून.
फोटो काढायचा आहे का?
हा फोटो व्हिडिओ काढा.
फोटो काढ.
शाहू कर मोबाईल, मम्माचा मोबाईल.
हा.
हा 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 पिस्तूल आहे, हा पवन आहे.
अ वहिनी
जे शर्यत शर्यत झाली त्याच्यामध्ये पहिला क्रमांक आलेला आहे.
भारी. काय नाही करणार, काय नाही करणार.
तर बघा आज सत्कार झाला आमचा.
फोन कुठे आहे मामा?
करायला वहिनीने भाच्यासाठी आम्हाला इकडं आणलं.
तो बैल आला ना.
आता भाऊचा दे ना ग टावेल टोपी. हा, थांब ना, भाऊचं बी देऊन गेलं. थांब
ठीक आहे, मला शाल राहू दे.
थांब दे. तो आणशाल भाऊची करतो. तर आमच्या वहिनीचे भाऊ आहे, भाचे आहे.
इडस राहू दे त्यांना, इडस ठेवायची.
हम्म.
हो मावशी.
अय.
या हात लावू ना.
आजी इकडे
हा ना, तो लय बेकार पोरग म्हणतो घाबरले. नाही करतोय.
रा रा उभे पटापट.
पैसे काढ ना ग, पैसे दिसले.
एकदम भारी. ते बी बैल घे ग बाई, हे सगळं दाखव.
ते ते बैल मग.
तू बस त्याच्या कडे.
मग ए, अगं माझ्या भावाला बोलावायचं होतं ना, कांदे कापीत बसलं इथे सत्कार करायचा.
घे रे घे. नाही घ्यायला
बाई काय माणूस आहे बाई, खरं आमचे लोक भालराव लोक येडेच बघ बरं.
त्यांना ते सुरुवातीला लावलं इकडे. बालराव, अहो तुम्हाला कोणी पैसे देणार नाही इकडे.
आता इकडे यायचं ना, आपला सत्कार करायचा, आपण आलोय काय सांग.
हे परत सत्कार करायला आपण इकडे आलो, ते बाबा कांदे कापीत बसलं.
हे इकडे चिटकून जाऊ नये.
ए या ना, तू तू नवरे सत्कार तू ये इकडे.
मग रमणीचं घ्या ना करून.
मोने या ना माझ्याजवळ.
जाई ना.
आज काय करते? मजा घ्यायची म्हणून हो इकडं राह दोघ जण.
कुठून? अय दादा, वय गोराला खेटन हो ना.
मग त्या आमचा नाद एकच. मग
इकडं पा.
आई गपरे.
या ग इकडे बघ.
अ बाप सत्कार करायचा ना, तू तर तिकडेच बसला कांदे कापत.
नाही, जाऊ दे.
वहिनी दे ना ते टावेल टोपे.
घ्या इकडे आमचा घ्या.
वहिनी
असं घ्या सत्कार.
जरा दादा, तू तर नुसतं उभाच राहिला, फोन मागत नाही, काहीच करत नाही. कोणाला करायचं?
भाऊला टाकायला देते, कोणला करायचं?
आधी गणूला करा ना.
झालं ना.
नाही ना, आमचं आहे ना बाबा. वहिनीला बोलवायचं होतं रे.
वहिनीच राहिले. वहिनी या ना. ए बाई
ए वहिनी, वनिता तुम्ही या ना, एवढे तिघे या ना
या ना,
या या या.
इकडे.
या.
वनिताला बोलव, त्या अक्काला बोलव, या ना इकडे.
अहो, हे पिक्चर मध्ये जायचं काम आहे, काय दुसरं काम नाही.
मग हाय का नाही? हा ना,
हे नुसतं जागेवर नाही राहायचं खेळा.
हा नाही, जागेवर थोडी उद्या सगळं जाईन दुनियात.
हा, हे युट्यूबला जाणार आहे डायरेक्ट आता हे.
ह्यो सर्व दुनिया जाणार. याची माहिती सांगून देणार आहे बाबा, त्याची माहिती.
ये युट्यूबला इकडे जाणार आहे, या इकडे. वनिताला बोलव.
ह्यो मा- तू मध्ये राहिला एक तर इथे राहिली, तिथे राहायचा बैला जवळ जवळ होईन त्याला घे
ए दादू, जवळ घ्या ना त्याला. बघ, एकच करायचं.
हा,
जवळ थांब.
करे.
हा तू ये- त्या बैलाच्या त्या
बंद करायचं.
मग पाहिजे तुला काय करायचं मला.
बाजूला घे मध्ये. हा हा
धरा लावा हात, धरा त्याला, धरा नीट.
धरा त्याला, व्यसन धरा व्यसन.
धर त्याला. हा
बस बस, आणि असं
व्यसन धरून मग गणूच्या अंगावर उतरलं टाका.
दादा तू काढ इकडे तिकडे नको.
गणित
व्हिडिओ चालले बरं का?
हा
आपला फोन कुठे आहे?
गणित गणित.
या.
हे आहे घ्यायचं.
चकुन जर फोटो काढा ना, त्या फोटो तरी.
अरे हे कुठं आलेलं आहे?
मावशी त्याची का
ए सांग ना माहिती.
आमच्या आसला कसे ताई, आसला कसे आमचे वाले.
हा तुम्ही माहिती सांग. हा तू तिकडे सांग तोंड करून.
तिकडं तोंड करा ना.
असं जवळ येऊन दादा.
मोठ्याने बोल.
काहीतरी इकडे
पण शरद कुठे आपली झाली?
शरद येवल्याला झालं ना.
हडप सावरगावला झाला.
हा, हडप सावरगाव मध्ये
कामाला येईल
हडप सावरगाव मध्ये प्रथम क्रमांक आलाय आमच्या ह्या टांगा घोड्यामध्ये.
प्रथम क्रमांक आला. काय नाव आहे तो?
ही पवन ते बारीक
याचा याचा पवन नाव आहे बर का, आणि हा आमचा पिस्तूल आहे.
हा, पिस्तूल आणि पवन. हा,
तर आता या दोघांची बी एक एकदम मस्तपैकी जोडी जमलेली आहे. आता ह्या वर्षी जसं असं तसं पुढच्या वर्षी कायमचे येऊ.
हे पिस्तूल, हे पवन.
हे आमची
नाही नाही नाही
हम्म.
पिस्तूलला आणि पवनला शुभेच्छा देण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहे.
पवन
आमच्या भावजाईच्या घरी आमचे भाचे.
ए काका जवळ बरं आहे.
तर आता आम्ही आता आम्ही इथे आलो होतो त्यांना शुभेच्छा देण्यासाठी.
दे.
तर बघा, तर असं दरवर्षी शर्यतीमध्ये पुन्हा पुन्हा तुम्ही या,
इकडे इकडे.
मध्ये हो पुरी हो तिकडे
अशी आमची खूप शुभेच्छा आहे तुम्हाला.
हो तिकडे सत्कार करा. या आता इकडं आपली पलटण.
अब या ना,
सगळ्यांनी निघून जाते इकडं, सगळे निघत.
अब या ना बाई, ते बाई मागायचं दिसलं. या वहिनी या ना.
केलं ना.
हा बघ,
काढा आता आम्ही इकडून. येऊ दे ना पोरं जात.
हा पोरं बिरं सगळं दाखव.
पोरं सगळे या इकडं, या नीट.
ए येणार रे तिला पिलांना.
अय, तुम्ही असं या इकडून.
अरे चला इकडे वा.
इकडे उभं राहा. या इकडं. अय, या की दीदी.
मला त्या दिवशी त्या दिवशी काही व्हिडिओ टाकता आला नाही, म्हणून मग आज खास आलो सत्कार करावा म्हटलं.
त्याच्या उकरणं टाकता ये ना तू.
आजचा व्हिडिओ आपण टाकावा.
आता देऊन टाका, आता आहे चालते.
आपण असे मोठमोठे व्हिडिओ लोकांचे खूप टाकतो, पण आपल्या गरिबांचा व्हिडिओ कोणी टाकायचा? आपल्या घरच्यांचा दारच्यांचे टाकतो, पण आपल्या घरच्यांचा व्हिडिओ आपला बी दाखवायचा ना. आपण जे आपली गरीब परिस्थिती आपण काढलेलं आहे, केलेलं आहे, त्याच्यातले पेरणा आपण आपल्या दाखवायचा.
एवढं बसले.
तर हे बघा असे किती भारी आहे बघा पवन. हा पवन पुढच्या वर्षी पुन्हा यायचा, मान हलव एकदा. हा बर का, पिस्तूल पुन्हा ठॉय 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 गपासायचं नाही, ठॉय ठॉय करायचा. ते बघा तो बी पिस्तूल बी आवडतो ठॉय.
पिस्तूल असं जातं.
हा पवन तो बी. तर आज आम्ही यांचा सत्कार केला आहे.
घे ना घे ना त्यांचं
सर्व जमलोय शेतामध्येच, कांदे कापता कापता शेतातले कांदे ठुले बाजूला.
फोटो काढता येईल आता मग.
पहिलं म्हणलं इकडे येऊन सत्काराने आपलं हे करू. तर अशा शुभेच्छा आम्ही आज दिल्या.
असा एक फोटो काढून घ्या सगळ्यांचा.
तर आमची वहिनी आहे ना, तर वहिनीचे भाचे, माझा भाऊ भावजाईचं माहेर आहे हे. आणि माहेर माहेराला माझी भावजाई मला नेहमी आणते. तर मी बरेचसे माझे हिडो ना माझ्या भावजाईच्या माहेरचेच टाकलेले आहे. तर आता हा बी व्हिडिओ मी माझ्या भावजाईच्या माहेरचा टाकत आहे. तर खूप लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता दोन तीन पाट्या थोडीशी कर ना भावजाईला मदत.
हे का घेतलं बघा.
हा मग आता शेतकरी आपल्याला माणसं कमीच पडत आहे कामाला.
हे असं चालायचं काट्या घेऊन
हा हा वाटाण्याचा लय नाही ते गाणं नाही का वाटाण्याचा
खाली बिलात पाहायचं नाही का
गोला
<laughs> चालू नको.
उडू नका रे टाना टाना पाय पडला.
हा ये पा आमची भावजाई. वहिनी इकडे तोंड कर बर का वहिनी. हा हम्म हे बघा, आता एवढे कांदे काढले आहे, त्यांचे भाऊ आहे आणि जो शरद जिंकलेला हा बैल आहे. तर हे बघा असं वातावरण.
तो बैल आहे.
अजून तो एक बैल आहे तिकडचा,
कोणता जो आता.
हो तो तिकडे एक बैल आहे. असं शेताचं वातावरण खूप सुंदर आहे. शेतीमध्ये काम करायला किती लोक असले तरी कमीच पडताय आजच्या जमान्यामध्ये. <laughs> मग कष्ट कशाला म्हणतात. हा हा बैल घेतलेला आहे, हा टांगे शर्यतीमध्ये पहिला क्रमांकाने आलाय. येवला घोडा बी आणि बैलाचा बी येवल्या तालुक्यात. आज आम्ही त्यांचा सत्कार करणार आहोत. याला म्हणत्या माहेर. माहेरामध्ये गेल्यावर असं भावजांसंग बोलणं चालणं आणि असं हे किती छान वाटतं ना. हम्म माहेरचं खरंच असं माहेर प्रत्येकाला नसतं.
आज पाहून तो गोड काय जिंकेल फक्त वासरू विकलं.
घ्या ना ते उपर ना.
किती काम चालू आहे शेतामध्ये.